आता थंडीने अंग धरायला सुरुवात केली. खंडोजी, निळोपंत, चिमणगावकर यांना यात घेऊन राजे एवढ्या पडझडीच्या काळातही गावगावच्या वतनदारांना खलिते पाठवीत होते. जे खाशा उकुबाचे होते त्यांना शंकराजी, निळोपंत, खंडोजी कुणी ना कुणी सोबत घेऊन जातीने भेटत होते. साऱ्यांना पिळवटून सांगत होते, 2 दिवसांचा गनीम त्यासी साथ देते होऊ नका. जसा आमचा रामसेठ झुंजला तसे हरगाव कूस निकरानं लढते ठेवा. येसाजी कंक, रुपाजी भोसले, बारदरमल, संताजी जगताप, जानराव, धनाजी यांच्या अटीतटीने चौफेर पांगलेल्या तळांना राजे भेट देत होते. विचारला तर हरजींना कर्नाटकात अचूक सैन्य चालीचा सल्ला स्वारामार्फत तातडीने धाडत होते. औरंगच्या टोळधाडीसमोर त्यांना ना मराठी मुलूख ना कर्नाटक डळमळू द्यायचा होता. परत आलेले सर्जेराव जेधे नेकीने चाकरीला लागले होते. पन्हाळा, खेरणा, राजापूर असा पट्टा धरून मलोजी, कुलेश, गंगाजी, दादाजी सावधानगिरीत होते. पुरंदर, पुणे, वाई, सातारा भागात बाजी घोलप, विनायक उमाजी, येसाजी मल्हार, कान्हेरे रंगनाथ असे मर्दाने हत्यार परजून ठाकेठीक होते. अशाच एका थंडीच्या दिवशी येसुबाई आपल्या स्वारीच्या आवडीचे वाफारते गरम हुलग्याचे माडगे कटोऱ्यात घेऊन राजांच्या भेटीस आल्या. त्यांनी कटोरा चौरंगीवर ठेवला. त्यातून उफाळत्या वाफांकडे बघत राजांनी त्यांना विचारले, किती दिवस झाले नाही माडग्याला? झटकन कटोरा उचलून स्वारींच्या हातात देत येसुबाई म्हणाल्या, स्वारींचं ध्यान नसतं खाण्याकडं आताशा, बघावं चाखून जमलंय का? राजांनी माडगे चाखले. हसून ते म्हणाले, छान जमलंय. आणि मग हातच्या वाडग्याकडे ते बघतच राहिले. हे काय? येसुबाईंनी नाराज होत विचारले. नाही, आम्ही विचार करतो आहोत, कितीतरी मोहिमांचे बेत आखले असतील आबासाहेबांनी असं माडगं चाखत असताना. तुम्ही आम्हाला दिलं तसंच देत असतील माडगं आमच्या मासाहेब आबासाहेबांना. बोलताना बोलले असतील दोघेही केवढं तरी जीवाभावाचं. ते ऐकताना आपल्या स्वारींचा मासाहेब कशा दिसत असतील याचा अंदाज काढण्यासाठी येसुबाई राजांच्या मुद्रेकडे निरखून बघू लागल्या. मोठे गमतीदार होते ते चित्र. हातच्या कटोऱ्यात आपले आबासाहेब आणि मासाहेब यांचे रूप मनोमन बघणारे छत्रपती आणि त्यांना तसे बघणाऱ्या महाराणी. एवढ्यात राया अंताच्या हातांना धरलेले बाळराजे आपल्या दोघा काकांना काहीतरी विचारित महालात प्रवेशले. आल्या आल्या त्यांनी तक्रारच गुदरली. त्या काका महाराजांच्या वाड्यात आम्ही जाऊ तेव्हा नेमके न्यायाधीश आणि 2 आसामी असतात. आम्ही गेलो की बोलायचंच थांबतात. का? आमचं येणं आवडत नाही त्यांना? ती बाल तक्रार ऐकताना महाराज गंभीर झाले. न्यायाधीश रामराजांच्या वाड्यात का जात असावेत? छे, कानी पडणाऱ्या फितव्यांच्या खबरांनी आपलं मनच कातर झालं आहे. मनियालाशक त्यांनी झटक्यात उडवूनही लावला.
राया अंताकडून बालराजांना आपल्या जवळ घेत त्यांना थोपटून म्हणाले, तुम्ही आपल्या काकीसाहेबांना जाऊन भेटत चला. तिथं असणार नाहीत कुणी अशी मोठी मंडळी. ताराऊंच्या उल्लेखाबरोबर राजांच्या मनी हंबीररावांची मुद्रा खडी ठाकली. वाईच्या लढाईत ते गेलेत असे अजून मन घेतच नव्हते. पेटल्या टेंभ्याच्या तेवत्या ज्योतीभोवती निळसर प्रकाश कड थरथरताना दिसावी तशी सरलष्कर हंबीररावांची मुद्रा राजनेत्रांसमोर खडी ठाकली. तीच तिन्ही टाकं उचललेली लाल पिळाची डोईची घेरदार कंगणी पगडी, ओठावरून फिरून गालावरच्या कानकल्ल्यात मिसळून गेलेले भरदार मिशांचे कंगोल, कपाळीचा गंधटिळा, कानातले चमकते सरलष्कर पदाचे मानकरी डौलदार सोन चौकडे, मूळची लालबुंद पण पल्ल्याच्या दौडींनी रापलेली रातांब्यागत दिसणारी करडी पण भाबडी मुद्रा. राजे हंबीररावच्या आठवणीतच डुंबून गेले. बाळराजे त्यांना काहीतरी कितीतरी वेळ सांगत राहिले. महाराज साहेब, महाराज साहेब, तुम्हाला नेलं होतं थोरल्या आबांनी लहानपणी उत्तरेकडं, खूप दूर. तुम्ही नाही ना नेत कधी आम्हाला गडाखाली? आम्हाला स्वप्न पडलं होतं. बडबड्या बाळराजांना पुन्हा राया अंताच्या हवाली करताना राजांनी विचारलं, आमच्या धाराऊची छत्री कापूरहोळात उभी झाल्याचं कैकदा बोललात, पण दर्शन घ्यावं ते जमलं नाही. एकदा जावं म्हणतो होळाकडं. कोण कोण आहे तिकडं? जी समधी आहेत. आम्हा दोघांचं कबिलं, म्हातारा, पोरंठोरं. धारावच्या दुग्धाळ आठवणीने सारेच विचारगत झाले. कुतुबशाहीचे भागानगर पडून एक साल उलटले. बागलाण, खानदेश, वऱ्हाड, पुणे, सातारा, पन्हाळा दौलतीची उगवती धरून जागजागी औरंगचे फौजबंद सरदार पांगले. आता त्याला आदिलशाहीची सर्जाखान, फिराजजंग आणि असेच दोन्ही शाह्यांचे काही सरदार मिळाले होते. तरीही फितुरीने काही गडकोट घशात घालण्याशिवाय त्याच्या पदरात फारसे काही पडले नव्हते. राजांच्या आरमारी फळीने टोपीकर, फिरंगी, हपशी आपल्या जरबेत ठेवले होते. औरंगजेब मनोमन ताडून होता की जसा विसापूर गोवळकोंड्यावर दिला तसा नुसता फौजी रेटा देऊन शिवासंभाचा हा मुलूख दस्त होणार नाही. 2 सालांपूर्वी त्याने याचा अनुभवच घेतला होता. त्यासाठी शहजादा आझमला धारेवर धरून तो बजावित होता, पीछा करो, चाहे जितने दिनार खर्च करो, लेकिन मराठों का सुबेदार दस्त करो, जिंदा या मुर्दा पेश करो, ये उसका मुल्क गिर जाएगा. राजांनीही हे मनोमन ताडले होते की औरंगची ताकद माणसे फोडण्यात आहे. त्यासाठी ते एवढ्याशा कामगिरीसाठी सुद्धा संबंधितांचा मरातब करत होते. चहूबाजूचे गाव अनगाव अटीतटीने मोगल फौजांशी झुंजत होते. नेहमीची खबरगिरांची टप्प्याने जुळत येणारी साखळी तुटल्यागत झाली होती. तरीही खंडोजी निळोपंतांचे स्वार राने तुडवीत ठाण्या ठाण्यावर आज्ञापत्र पाठवित होते. राजांनी आज्ञा केल्याप्रमाणे सुरनीश शंकराजी, कोकणपट्टीचे अधिकारी रामचंद्रपंत, मुजुमदार नारायण रघुनाथ अशा शेलक्यांनी गड जवळ केला.
राया अंताला सांगितल्याप्रमाणे हुजुरातीची सिबंदी घेऊन राजे रायगड उतरले. संगती खंडोजी, नारायण रघुनाथ आणि राया अंता होते. वरंधा घाटाने सर्वांसह राजे कपूर होळाकडे चालले. राया अंताने खासे धनी येत आहेत अशी आगेवर्दी होळाकडे धाडली होती. चंद्रावतावर मांड घेतलेले राजे जनावर धीम्या चालीवर असतानाच खंडोजींना म्हणाले, फिरंगाणाच्या स्वारीवरून परतल्यावर आम्ही तुम्हाला पालखीचा मान दिला खंडोजी. तुम्ही कधी पालखीत मात्र बसलेले दिसला नाहीत ते. जी स्वामींनी पालखी दिली, पण पण दौडते खंडोजी बोलताना रुकले. पण काय? पण आमच्या पायाला भिंगरी बांधली आहे त्याचं काय? खंडोजी हसत उत्तरले. पुरंदरचा शिखरटाक दिसू लागला. गाड्यांचे कापूर होळ आले. राजे येणार म्हणून पुरंदरून आलेले बाजी घोलप होळाच्या शिवेवर सामोरे आले. याच बाजींनी सर्जेराव जेधांना फिरून दौलतीत आणण्याच्या कामी मदत केली होती. सर्वांसह राजे राया अंताच्या वाड्याकडे चालले. राजांच्या मनात धाराऊच्या कैक मुद्रा फिरू लागल्या. गाड्याच्या वाड्याच्या दारात मंडळी येताच राजांच्या मनात जपून ठेवलेले आठवणीचे पळसपान फडफडले. राया अंताच्या बायका वाड्यातून पाण्याच्या भरल्या कळशा घेऊन बाहेर आल्या. सोनेरी तोडा असलेल्या राजांच्या चंद्रावताच्या खुरांवर त्या त्यांनी ओतल्या. राजे पायउतार झाले. धाराऊच्या सुनांनी त्यांना निरांजनांनी ओवाळले. त्यांच्या कपाळी कुंकुम टिळा भरला. आज राया अंता भरून पावले होते. पाणथरल्या डोळ्यांनी आपल्या धन्यांना बघू लागले. कैक दिवसांची आस होती त्या भाबड्या कुणबाऊ गाडे बंधूंची. आज ती पूर्ण होत होती. दोघाही भावांना वाटत होतं म्हातारी असाय पाहिजे होती आज. समर्थांच्या घुमटीतील रेखलेल्या चित्रातील रामलक्ष्मणागत दोघेही गाडेबंधू माणूसमेळात उभे होते. थोरल्या रायाला राजांनी आपली हनुवटी छातीशी नेत मानेने बोलावले. रायाला प्रथम ते उमगलेच नाही. राया हलकी राजसाद आली. जी म्हणत राया पुढे झाला. ढाल उतरा रायाजी पाठीची. शंभू बोल ऐकताच राया अंतासह नारायण रघुनाथ सोडून बाकीचे सर्वजण चरकले. शंका आली साऱ्यांना की काय झाली आगळीक रायाची की त्याला शिपाईगिरीच्या चाकरीतून बडतर्फ केले राजांनी. थरकलेला राया तर न राहून पुटपुटला, धनी पर. त्याच्या हातातील ढाल थरारली. राजांनी तिरके होत फक्त नारायण रघुनाथांकडे पाहिले. ते एका स्वारासह पुढेसे झाले. स्वाराच्या हातात सरपोस बंद तबक होते. रायगडाहूनच आणले होते ते. राजांनी चिमटीने सरपोस ओढून घेतला. तबकातील सोनमाया उन्हाच्या तिरपेत कशी झळकून उठली. पुरे तबक सोनेरी होनानी भरले होते. त्या तबकातच राजनेत्रांना थकल्या उमरीची धाराऊ दिसू लागली. ती जशी म्हणत होती, माझ्या दुधाच्या लेकरा. राजांनी हातातले तबकच रायाने पसरलेल्या ढालीत ठेवले. ते घोगरले. राया, आऊंच्या छत्रीवर एक घाट बसवून घ्या. रोज दुबार तिचे टोल होळात कानी पडू द्यात. चला तिकडे.
राया अंता ढालीतल्या तबकाकडे बघतच राहिले. पुढे होत अंताने रायाला ठोसरले. राया त्याचा अचूक माग ताडत लगबगीने म्हणाला, कशा पायी हे धनी आमासनी नग हे. शिवेवरून वाहत असलेल्या होळासारख्या मनाच्या रायाने परते करण्यासाठी ढालीसह तबक पुढे केला. हातस्पर्शाने ते पुन्हा मागे लोटताना राजांच्या तर्जनीतला पुखरखडा किरणात तळपून उठला. ओठातून त्याहून तळपदार बोल सुटले, राया अंता, अंगची कातडी उतरवून तिच्या मोजड्या करून पायी घातल्या असत्या आऊच्या तरी नसती झाली भरपाई तिनं ओठाआड सांडलेल्या दूधधारांची. राहू द्या हे. सर्वांसह राजांनी धाराऊच्या छत्रीचे दर्शन घेतले. तिच्यावरच्या पादुकांना माथा भिडविताना उगाच त्यांना वाटले, पुरंदरापेक्षा लगतच्या ह्या कापूरहोळात उपसतो आम्ही तर किती बेस होतं. गाड्यांच्या वाड्यावर एक मुक्काम टाकून राजे रायगडी परतले.